इथून मागे सरक, ए, मागे सरक. लॉबी सोड मोकळी.
मैदान क्रमांक 2, खो खो मुले, पाचवी 3 विरुद्ध सहावी 2, फायनलचा सामना आहे. पुढच्या राऊंडमध्ये राऊंड क्रमांक 8, राऊंड क्रमांक 9 आणि राऊंड क्रमांक 10 सर्व फायनलचे सामने. सर्व पंचांना विनंती आहे की इथून पुढच्या सामन्यावर अधिक जास्तीत जास्त बारकाईने लक्ष. सातव्या राऊंडची दुसरी फेरी संपलेली आहे. सातव्या राऊंडची दुसरी फेरी संपलेली आहे. आठव्या राऊंडसाठी संघांनी तयार राहायचंय. आठव्या राऊंडला प्रत्येक मैदानावर अतितटीचे सेमीफायनलचे सामने या ठिकाणी चालू आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपली खेळाडू वृत्ती या ठिकाणी दाखवायची, कोणी वाद घालायचा नाहीये. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्याचा सुद्धा आनंद घ्यायचा आहे. सातव्या फेरीचा पहिला राऊंड संपलेला आहे. सातव्या फेरीचा पहिला राऊंड संपलेला आहे. सातव्या फेरीचा पहिला राऊंड संपलेला आहे.
मुलांना चॉकलेट्स वाटायचे.
पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. आठवी एकच्या मुली, तुम्ही सरांनी ज्या सूचना दिल्या त्या सूचनांचं काटेकोर पालन करा. आपले पंच कर्तव्यदक्ष आणि सहावी तीनचा कॅप्टन, सहावी तीन मुलांचा संघ, सहावी तीन मुलांचा कबड्डीचा संघ जो ज्या ठिकाणी असेल त्यांनी त्वरित तिकडे यायचंय. सहावी तीनचा कबड्डीचा मुलांचा संघ. सहावी तीनचा मुलांचा कबड्डीचा संघ कुठे असेल त्याने लवकरात लवकर यायचं इकडं.
आतापर्यंत खूप छान पद्धतीने खेळ झालेले आहेत. खेळाडू वृत्तीचं दर्शन आतापर्यंत चांगल्या प्रकारे घडवलेलं आहे. इथून पुढे फायनलच्या सामन्यांना खेळाडू वृत्तीचं दर्शन घडवायचं आहे.
अतिशय सुंदर. जवळजवळ आता सर्व सेमीफायनलचे सामने चालू झालेले. या सामन्यांमध्ये पंचांनी दिलेले निर्णय अंतिम असतील. कोणत्याही संघाने पंचांना अपील करायचं नाहीये. आपले पंच अतिशय अचूक आणि योग्य असा निर्णय देत आहे.
ज्या लोट लोट.
त्यात कुठल्याही प्रकारची शंका मनात आणायची नाही. म्हणून सर्वांनी खिलाडू वृत्ती दाखवायची. यानंतर बोरसे मॅडम आणि खो खो मुले दहावी 1 विरुद्ध दहावी 3, दहावी 1 विरुद्ध दहावी 3. पंच आहे दराडे विटे सर, भालेराव मॅडम आणि गुणलेखिका आहे पाटोळ मॅडम. तरी सर्व संघ नायकांनी आपले संघ मैदानावर तयार ठेवायचे. उशिरा येणारा संघ हा बाद दिला जाईल, म्हणून आपण अगोदरच त्या ठिकाणी अलर्ट करतोय. ज्या संघाचा सामना आहे त्या संघ नायकांनी आपला संघ मैदानावर तयार ठेवायचा आहे. आपले कर्तव्यदक्ष लिपिक वाघभाऊसाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेले, त्यांचंही विद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत. पाचवी 1 विरुद्ध पाचवी 4 खो खो मुलींचा सामना झालेला आहे. या सामन्यामध्ये पाचवी 1चा संघ 2 गुणांनी विजयी झालेला आहे. पाचवी 1चा संघ 2 गुणांनी विजयी झालेला आहे. दुसऱ्या राऊंडची दुसरी फेरी समाप्त झालेली आहे. दुसऱ्या राऊंडची दुसरी फेरी समाप्त झालेली आहे.